एका गावात एक गरीब कुंभार राहत होता. त्याच्याकडे मातीची भांडी बनवण्याचे कसब होते. तो इतकी सुंदर भांडी बनवायचा की बघणारे थक्क व्हायचे. त्याच्या कामात एक विशेष गोष्ट होती. तो प्रत्येक वस्तू प्रेमाने आणि एकाग्रतेने बनवत असे. एके दिवशी त्याने आपल्यासाठी एक मोठे कपाट बनवण्याचा निर्णय घेतला. पण हे कपाट लाकडाचे किंवा लोखंडाचे नव्हते, तर मातीचे होते. कुंभाराने दिवसरात्र मेहनत करून ते कपाट बनवले. त्याने त्याला सुंदर नक्षीकाम केले आणि त्याला रंगवून अधिक आकर्षक बनवले. हे कपाट पाहून लोक हसले. अरे, मातीचे कपाट कसे टिकणार? त्यात ठेवलेले सामान ओलावा किंवा धक्क्यामुळे खराब होणार नाही का? असे प्रश्न विचारून त्यांनी कुंभाराची थट्टा केली. पण कुंभार शांत राहिला. त्याला आपल्या कलेवर विश्वास होता. त्याने ते कपाट आपल्या घरात ठेवले आणि त्यात आपली सर्वात मौल्यवान वस्तू, त्याच्या पत्नीने शिवलेली एक जुनी शाल ठेवली. लोक रोज येत आणि त्याची थट्टा करत, पण कुंभार शांतपणे आपले काम करत राहिला. काही महिन्यांनी गावात मोठा पूर आला. सर्वत्र पाणीच पाणी झाले. लाकडाची कपाटे, फर्निचर आणि इतर वस्तू वाहून गेल्या. पण कुंभाराचे मातीचे कपाट त्याच्या जागीच उभे होते. ते मातीचे असूनही मजबूत बनवले होते आणि त्यात ठेवलेली शाल पूर्णपणे सुरक्षित होती. पुराचे पाणी ओसरल्यावर ज्यांनी कुंभारांची थट्टा केली होती ते सर्व त्याच्याकडे आले आणि माफी मागू लागले. त्यांना समजले की वस्तूचे मूल्य तिच्या बाह्य स्वरूपावर नाही, तर तिच्या क्षमतेवर, टिकाऊपणावर आणि ती बनवण्यासाठी केलेल्या मेहनतीवर अवलंबून असतं. कथेतील बोध: बाह्य दिसण्यावरून जाऊ नका. एखादी गोष्ट दिसायला साधी असली तरी ती आतून खूप मजबूत असू शकते. मेहनतीचे फळ: कोणताही पदार्थ किंवा वस्तू बनवण्यासाठी केलेली मेहनत आणि प्रामाणिकपणा नेहमीच चांगला परिणाम देतो. आत्मविश्वास महत्त्वाचा. लोकांनी टीका केली तरी आपल्या कामावर आणि क्षमतेवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे.